नमस्कार मंडळी, शापित वाडा भाग पाचमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिले भाग तुम्ही पाहिले असतीलच आणि जर नसतील पाहिले तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि हो, तुमच्याही आयुष्यात असा एखादा प्रसंग घडला असेल भयानक, तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर भाग पाचला सुरुवात करू. संजयला आठवलं, सावंत कुटुंबाच्या नावाचा उल्लेख त्या वहीत केला होता. त्यांनी ज्याला अशुभ जन्म म्हटलं होतं तोच कदाचित माया असावी. आता तिच्या आवाजात पुन्हा कुजबूज ऐकू आली. माझं नाव विसरलात? माझा शाप अपूर्ण राहिला. रवी थरथरत म्हणाला. शाप? कसला शाप? मायाची सावली संजयच्या हातातल्या घंटेकडे वळली. घंटीतून काळ्या धुरासारखा धागा बाहेर यायला लागला. ही घंटी माझं बंदिस्थान आहे. संजयने धाडस करत विचारलं, मग तुला मुक्त करायचंय? माया काही क्षण गप्प राहिली. मग हळूच एक अस्पष्ट हात पुढे करत म्हणाली, माझं खरं नाव अखेरचं बोल, मग मी जाईन. संजयने कागदावर पुन्हा पाहिलं. फक्त माया हेच नाव होतं. तो म्हणाला, हेच नाव आहे, माया सावंत. क्षणभर वाड्यात पुन्हा सगळं स्तब्ध झालं. पावसाचा आवाजही थांबला. फक्त तिच्या धुरकट आकृतीसमोर येणारा खोल सुस्कारा. नाही, माझं खरं नाव अजून अपूर्ण. वाच. संजय घाईघाईने खोलीकडे धावला. त्याने वही उचलली, पानं उलटली. अचानक शेवटच्या पानावर त्याला लहानशा अक्षरात लिहिलेला एक परिच्छेद दिसला. माझं खरं नाव कोणीच ओळखलं नाही. मी माया नव्हते. माझा जन्म झाला तेव्हा मला म्हणायचे मायाबाळ. माझं नाव होतं मायाविनी. संजयच्या तोंडातून उच्चार निघाला, मायाविनी. त्या नावाचा उच्चार होताच वाड्याला विचित्र कंपन जाणवलं. मायाची आकृती थरथरू लागली. तिच्यातला धूर वेगाने पसरला. सगळ्या घरभर धुराळा आणि थंड वाऱ्याच्या लाटा उठाळ्या. रवीने तोंड झाकलं. संज्या, काय केलं तू? मायाविनीचा चेहरा थोडा अस्पष्ट दिसू. एक लहानशी मुलगी, केस ओले, डोळ्यात खोल काळं पोकळ. तिचा आवाज थेट त्यांच्या कानात घुसला. माझं नाव ओळखलं, आता मी मोकळी. पुढच्या क्षणी तिचा आकार हवेत विरायला लागला. घंटीतला काळा धूर तुटून फुटला. संजयच्या तोंडातून माया हे नाव बाहेर पडताच वाड्याभोवतालची हवा जाडसर झाली. पावसाचा आवाज क्षणभर थांबला.
असं वाटलं. फक्त सावल्यांचं कुजबुजणं आणि विंचवाच्या पावलासारखं भेसूर आवाज कानी येऊ लागला. रवीचं काळीज थरथरू लागलं. संजा, आता आपलं काही खरं नाही. आपण नाव काढायचं नाही म्हणालो होतो. संजय मात्र कागदाचा तुकडा हातात घट्ट धरून उभा होता. त्याला जाणवलं, त्या नावाच्या उच्चाराने वाड्यातला काहीतरी बदल होत होता. आता हवेत फक्त भीती नव्हती, तर एक जुनी वेदना सांडत होती. वाड्याच्या आतल्या खोलीतून एक आवाज आला, का विसरलात तुम्ही माझं नाव? तीच आकृती, काळ्या धुरात विरलेली, पोकळ डोळे, ती हळूहळू संजयच्या दिशेने सरकू लागली. संजय मागे सरकत म्हणाला, आम्ही तुझं नाव विसरलो नाही माया, आम्ही शोधत होतो तेच. पण आकृती थांबली नाही. तिच्याभोवती वाऱ्याचं जोरदार गार वर्तुळ फिरू लागलं. फाटलेल्या पडद्याच्या कानावरून धुळीच्या लाटा उडू लागल्या. आता संजयला ते लक्षात आलं. पेटीतली घंटी, पुतळा आणि नावाचा तुकडा हे सगळं एकमेकांशी जोडलेलं होतं. रवी, तो पुतळा आण, तो ओरडला. रवी मागे वळून पायऱ्या चढू लागला. त्याने पाय चरचर वाकड्या पायऱ्यांवर घसरत होते. अखेर त्याने पुतळा उचलला. पुतळ्याच्या डोळ्याखाली काळी काच आता पाण्यासारखी ओलसर वाटत होती. जणू त्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. संजयने घंटी त्या पुतळ्याजवळ धरली आणि पुन्हा वाजवली. घंटीचा आवाज तरंग वाड्याच्या कोपऱ्यात घुमला. सावली थांबली. तिचा धुरकट आकार स्थिर झाला. संजय पुढे म्हणाला, माया, आम्ही तुझ्या शापातून तुला मुक्त करायला आलो आहोत. कसं करायचं ते सांग. आकृती हळूच पुटपुटली, जिथं शाप जन्मला तिथंच तो मिटतो. रवी घाबरत म्हणाला, कुठं जन्मलाय शाप? सावलीनं वाड्याच्या मागच्या अंगणाकडे बोट दाखवलं. माझं रक्त जिथं वाहिलं. संजय आणि रवी वाड्याच्या मागच्या अंगणात पोचले. पावसात माती ओलसर आणि सळसळ होती. आकृतीने दाखवलेल्या जागी एक जुनी विहीर होती. पण आता त्या विहिरीकडे जाळं, वेली खूप होतं. त्या विहिरीवर एक झाकण बसवलेलं. ते झाकण देखील आता गंजून पडलेलं. संजयने विहिरीच्या झाकणावरून धुळीचा थर झटकला. तिथे एक कोरलेला शब्द दिसला, माया, शापित जल. रवीचं काळीज दडपलं. हे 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 तिला ह्याच विहिरीत मारलं होतं का?
संजय हलक्या स्वरात म्हणाला, कदाचित. आणि तिला शांती मिळायची असेल तर आपल्याला हे शापित जल साफ करावं लागेल. विहिरीकडून थंडगार वाऱ्याची झुळूक आली. घंटी पुन्हा एकदा वाजली. त्या आवाजाने विहिरीचं झाकण थरथरलं आणि थोडं सरकलं. खोल काळ्या पाण्यातून एका बाईचा चेहरा दिसू लागला. माया, तिचे ओले केस, डोळ्यातील वेदना आणि एक मूक हाक, मला मुक्त करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथेचे पहिले भाग तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. कथा आवडत असल्यास Minakshi Inspiresला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.